हे बघा, आज परत रानातनं कर्टुली आणलेली आहेत, तर आज आपण परत त्याची भाजी बनवणार आहे. हे बघा, मस्त छान छान. ते मागच्या वेळेस आणलेले पण ते जरा खराब होते, जास्त थोडेच होते. आता ह्या वेळेस जरा जास्त भेटलेत, त्याच्यामुळे आज परत भाजी करूया छानपैकी कर्टुलीची. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला बघूया. परत चिरल्यानंतर एकदा धुवून घेऊ. हे बघा, आता धुवून घेतलं, आता चिरून घेऊया सगळी. हे बघा, आता आपण चिरून घेऊ साफ करून. हे आतलं आहे ना त्याच्या काढून टाकायचे शक्यतो, कारण त्यांनी भाजी ना थोडी कडू लागते कंटोल्याची. हे हे काढून घ्यायचं, भाजी छान लागते मग. हे अशापैकी साफ करायची. हे असे साफ करून घ्यायचे सगळे. हे काढून घेतलं ना त्याच्या बे असतात ना, त्या कडू लागतात, त्याच्यामुळे त्या काढूनच टाकायच्या, ठेवायच्या नाही. हे असे आता अशा प्रकारे आपण सगळे कंटोले कापून घेऊ, चिरून घेऊया. हे बघा, हे कंटोले आता कापून घेतलेत छानपैकी मस्त. आता धुवून घेऊ पाण्यात स्वच्छ.
हे बघा आता धुवून घेतलेत, आता फोडणी देऊया. हे बघा आता भाजीला लागणारं साहित्य घेतले, तीन कांदे घेतलेत बारीक चिरून आणि हे मसाले आपले घरगुती आणि हे आपली भाजी. तर चला आता आपण फोडणी देऊया. तर आता आपण कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल टाकून घेऊया. तेल तर तेल तापले आपलं, आता त्याच्यात जिरे मोहरी टाकून घेऊ. कांदा कांदा परतून घेऊ चांगला तेलामध्ये. या भाजीला आहे ना जास्त मसाले नाही टाकायचे, थोडे थोडेच मसाले टाकायचे तरच त्याची टेस्ट लागते छान. कांदा आणि आपल्या घरातले जे मसाले असतील ते. तुम्ही माझा पहिला पण एक व्हिडिओ बघितला असेल करटुल्याच्या भाजीचा, हा एक दुसरा परत आणले म्हणून एक परत एक व्हिडिओ बनवला. मीठ टाकून घेऊ कांद्यातच. आता मसाले मसाले चांगले परतून घ्यायचे तेलात कांद्यात. आणि आता भाजी टाकून घेऊया आपली.
आता थोडंसं पाणी टाकून शिजण्यापुरतं, जास्त नाही पाणी टाकायचं, थोडंसं टाकायचं, ते लगेच शिजतात. आता पंधरा वीस मिनटं शिजून देऊया भाजी आपली, वीस मिनटं, आणि झाकण ठेवूया आता त्याला. ही बघा आपली भाजी झालेली आहे. तर माझ्या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तर या जेवायला.